जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं Amar katha या आध्यात्मिक व ज्योतिष चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशी आणि कुंभ लग्न असणाऱ्यांसाठी हा आठवडा म्हणजेच 1 ते 7 ऑक्टोबर 2025 कसा जाणार आहे.
या आठवड्यात तुमची जन्मपत्रिका एकदम स्ट्रॉंग मूडमध्ये आहे. लग्न आणि राशी दोन्ही शुभ स्थितीत आहेत. राहू केतू केंद्रात आहेत, पण घाबरायचं नाही, कारण राहू उच्च नवांशात असून तुमचं भाग्य अधिक बळकट करत आहेत. गुरु पंचम भावात वर्गोत्तम आहेत. यामुळे बुद्धी, विद्या आणि संतानांशी संबंधित विषयांमध्ये शुभता येईल. भाग्य आणि लग्नावरही त्यांची दृष्टी असल्यामुळे तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. थोडासा मानसिक स्थैर्य, विचारांमध्ये चढउतार दिसू शकतात, परंतु निर्णय शेवटी योग्य ठरेल, कारण गुरु राहू दोघेही शुभ नक्षत्रात आहेत. शुक्र सप्तम भावात असून थोडे कमजोर आहेत, म्हणून नातेसंबंध, आरोग्य आणि आर्थिक क्षेत्रात थोडी काळजी घ्या. व्हायरल खोकला, सर्दी किंवा दातांची समस्या होऊ शकते. पण 1 ऑक्टोबरपासून शुक्र तुला नवांशात प्रवेश करणार आहेत, त्यामुळे परिस्थिती सुधारेल. मंगल उच्च नवांशात असून प्रयत्नांना वेग देतील. कामात, व्यवसायात आणि करिअरमध्ये प्रगतीची नवे दारे उघडतील. सूर्य आणि बुध उच्च राशीत चाललेले आहेत, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि संवाद शैली दोन्ही तेजस्वी राहतील. चंद्र 1 ऑक्टोबरला वर्गोत्तम होणार आहे. हे दिवस नवी सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ आहेत. 1 तारखेला सकाळी 8 ते दुपारी 2:30 या वेळेत कोणतंही काम, टाय अप किंवा नवीन सुरुवात केल्यास उत्तम फल मिळेल. आरोग्यदृष्ट्या 2 तारखेपासून पायामध्ये थोडी वेदना, थकवा जाणवू शकतो, काळजी घ्या. शनिदेव 4 ऑक्टोबरला कर्क नवांशात प्रवेश करत आहेत. ही अत्यंत शुभ पोझिशन असून तुमच्या मेहनतीला योग्य फळ देणारी ठरेल. निष्कर्ष: हा आठवडा कुंभ राशी आणि कुंभ लग्नवाल्यांसाठी प्रगती, प्रयत्न आणि परिवर्तनाचा आहे. 1 ऑक्टोबरचा दिवस विशेष शुभ आहे. यश, स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढणार आहे. जय श्रीकृष्ण.